नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 2 ऑक्टोबर, वार गुरुवार आणि उद्या आलेला आहे दसरा. आपल्या हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण म्हणजे दसरा. 3.5 शुभमुहूर्तांपैकी एक हा मुहूर्त मानला जातो. सध्या चातुर्मास सुरू आहे आणि चातुर्मासात अश्विन महिन्यातील शुक्ल प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत नवरात्र ही साजरी केली जाते आणि यानंतर 10व्या दिवशी म्हणजेच दशमीला दसरा हा साजरा केला जातो. या सणाला धन, ज्ञान आणि भक्तीची पूजा केली जाते. त्यांचे प्रतीक म्हणून आपट्याची पानं, पाटी, पुस्तकं अर्थात सरस्वती देवीची शस्त्रांची पूजा केली जाते. धनसंपदा प्रदान करणारी महान लक्ष्मी, शक्ती देणारी महाकाली आणि ज्ञानसंपदा देणारी महासरस्वती या तीन शक्ती देवतांचे स्मरण दसऱ्याच्या दिवशी केले जाते. या दसऱ्याच्या दिवशी रामाने रावणाचा वध केला होता आणि दुर्गादेवीने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. पृथ्वीवरील सर्व वाईट शक्ती, नकारात्मकता या दिवशी नष्ट होऊन पृथ्वीवरती सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि म्हणूनच या दिवशी काही दाही दिशा सकारात्मक ऊर्जा येत असते. दाही दिशा ज्या असतात त्या मोकळ्या असतात आणि म्हणून दसरा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी सोने चांदी खरेदी करणे, नवीन कामाची सुरुवात करणे किंवा महत्त्वाच्या वस्तू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. धार्मिक दृष्टीने दसरा हा अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा व उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये प्रभावी असा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. उद्या गुरुवार तुम्ही काही नाही केले तरी चालेल दसऱ्याला, परंतु संध्याकाळी इथे ठेवा घरात मुठभर धने. घरामध्ये चहूबाजूनी पैसा येईल, कर्ज फिटेल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन पुढील 33 वर्ष धान्य, संपत्ती, पैसा कमी पडणार नाही. तर असे धने कुठे ठेवायचे, हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पहिल्यांदा चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे काय होईल, मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला उद्या दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे.
संध्याकाळी तुम्ही 5 वाजल्यापासून ते रात्री अगदी 12 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये दसरा हा अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. दसरा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे आणि त्यामुळे या दिवशी सोनं चांदी खरेदी करणं, परंतु सोनं चांदी सर्वांना खरेदी करणं शक्य नाही. सर्वसामान्य लोकांना या गोष्टी परवडत नाही. त्यामुळे पहा, या दिवशी जरी तुम्ही सोने चांदी खरेदी नाही केले तरी चालेल, परंतु आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय केले तर ते आपल्या घरातील दरिद्री गरिबी दूर निघून जाण्यासाठी आणि आपल्या घराची भरभराटी होण्यासाठी मदत होते. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये जो व्यक्ती धन कमावू लागतो, लक्ष्मी कमावून आणतो, पैसा कमावून आणतो, तर अशा व्यक्तीची सुद्धा पूर्ण वर्षभर प्रगती होते असं म्हटलं जातं. हा उपाय केल्याने आपल्याकडे येणारे सर्व पैशांचे मार्ग हे मोकळे होतात, पैशांच्या आर्थिक अडचणी दूर होतात, त्याचबरोबर आर्थिक भरभराट होत असते. आणि म्हणूनच उद्या दसऱ्याच्या दिवशी प्रत्येकाने हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला धणे लागणार आहेत. ही धणे आपण मसाल्यामध्ये वापरतो, तर तेच धणे आपल्याला उपायासाठी घ्यायचे आहेत. धण्याचे धार्मिक महत्त्व हे खूप जास्त आहे. ज्या प्रकारे आपण धनसंपत्ती मिळवत असतो, तसंच या धण्याला धन आणि संपत्तीचे प्रतीक मानले जाते आणि सोन्यापेक्षाही मौल्यवान हे धणे मानले जातात. आणि म्हणून या दिवशी आपल्याला या धण्याचा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी धणे जे आहेत ते खरेदी करून आणायचे आहेत. आता तुमच्या घरामध्ये धणे असतील तरी हा तुम्हाला धणे उपाय करण्यासाठी नवीनच आणायचे आहेत. अगदी 5-10 रुपयाचे तुम्ही धणे आणले तरी चालेल, परंतु दसऱ्याच्या या शुभ मुहूर्तावरती धणे खरेदी करून आणायचे आहेत आणि त्याच धण्याचा उपाय आपल्याला करायचा आहे. अगदी बघा, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही दिवसभरामध्ये कधीही खरेदी करून आणू शकता, कारण हा उपाय आपल्याला संध्याकाळी 5 वाजल्यापासून करायचा आहे 9:30 वाजेपर्यंत. कारण हा उपाय संध्याकाळी का करायचा, कारण संध्याकाळ ही लक्ष्मी आगमनाची वेळ असते. आता हे धणे तुम्ही खरेदी केल्यानंतर सर्वप्रथम काय करायचं, सर्व धणे जे आहेत ते एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. स्टीलची घ्या, प्लास्टिकचं भांडं घ्यायचं नाही. स्टीलच्या वाटीत तुम्हाला ते धणे काढून घ्यायचे. यानंतर हे धणे देवघरामध्ये ठेवायचे. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुळशीपाशी एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा, कारण आपण जे उपाय करतो, ज्या काही सेवा करतो, तर त्या देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा करत असतो. म्हणून सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हे धणे जे आहे ते तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचं, एक आसन घ्यायचं, आसनावर बसायचं, लक्ष्मीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं, गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचं, वाटीमध्ये जे धणे घेतलेले त्या धण्यांना पण हळदी कुंकू लावायचं, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला 3 वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. या दोन्ही सेवा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीच्या मानल्या जातात आणि या सेवा माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. या दोन सेवा करून झाल्यानंतर ते धणे जे आहेत ते अभिमंत्रित होतात आणि यानंतर तुमच्या घरामध्ये जो कर्ता पुरुष आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जो पैसे कमवून आणतो, लक्ष्मी कमावून आणत असतो, ज्या व्यक्तीमुळे आपल्या घराची भरभराट होत असते, ज्या व्यक्तीमुळे आपलं घर चालत आहे, त्या व्यक्तीला तुमच्यासमोर बसवायचं. त्या व्यक्तीचा चेहरा बसवताना दक्षिणेकडे येणार नाही याची काळजी घ्यायची, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. त्यामुळे दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला तोंड करून त्या व्यक्तीला बसवा. एक आसन घ्या किंवा पाट घ्या आणि पाटावरती बसवायचं. जसं की तुमच्या पती असतील, तुमच्या पतीवर तुमचं घर चालतं, बरोबर ना? तर त्यांची आपल्याला या दिवशी पूजा करायची असते, म्हणून आपल्या पतीला आपल्यासमोर बसवायचं, गंध लावायचं, अक्षदा लावायच्या, दिव्याने ओवाळून घ्यायचं आणि यानंतर तुम्हाला जे धने आपण देवासमोर लक्ष्मीसमोर वाटी ठेवलेले ते मुठभर धने हातात घ्यायचे आणि ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे पतीवरून ओवाळून घ्यायचे 3 वेळा आणि दुसरी एक वाटी घेऊन त्या साईडला वाटीमध्ये ठेवायचे आहेत. आणि जर घरातील स्त्री कमवते असेल, ती घरात लक्ष्मी कमवून आणत असेल तर अशा स्त्रीला बसवायचं आणि तिच्यावरून हे धणे सांगितल्याप्रमाणे उतरवून घ्यायचे. यानंतर आपल्या घरातील मुलांना पाटावरती बसवायचं, कारण दसऱ्याच्या दिवशी मुलांचं औक्षण केलं जातं, मुलांना ओवाळलं जातं, कारण मुलंसुद्धा धनसंपत्तीसारखी मानली जातात, म्हणून या दिवशी मुलांचीसुद्धा पूजा केली जाते. मुलांना बसवायचं आहे, त्यांना गंध अक्षदा लावायच्या आणि यानंतर आपण देवासमोर जे धने ठेवलेले होते तर त्यातील मुठभर धने घ्यायचे आणि आपल्या मुलांवरून सुद्धा 3 वेळा उतरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या एका वाटीमध्ये ठेवायचे आहेत. आता बघा, तुम्ही तुमच्या पतीवरून जे मुठभर धने उतरवून घेतले होते तर त्यामधले थोडे धने घ्यायचे. अखंड धने तुटलेले फुटलेले घेऊ नका. 21 घ्या किंवा मग 51 घ्या किंवा 101 घ्या आणि मग ते एका लाल रंगाच्या कागदामध्ये तुम्हाला ठेवायचे आणि त्यासोबतच तुम्हाला 2.5 आपट्याची पानं घ्यायची, म्हणजे एक अक्कपान, दुसरं अक्कपान आणि तिसरं अर्ध असं पानं तुम्हाला घ्यायची आणि त्या धनासोबत त्या कागदामध्ये किंवा लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायची आणि त्याची एक छोटी पोटली तयार करायची. आणि यानंतर ही पोटली जी आहे ती लक्ष्मीच्या चरणाला लावून तुम्हाला नेहमी पतीच्या पॉकेटमध्ये, खिशामध्ये किंवा बॅगमध्ये ठेवायला लावायची आहे. अशाने तुमच्या पतीला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल, तुमच्या पतीची प्रगती होईल आणि तुमचा पती तुमच्या घरामध्ये जे काही धन कमवून आणेल तुमच्या घरामध्ये ते अखंड स्वरूपात राहील, ते धन जास्त प्रमाणामध्ये खर्च होणार नाही. आपण ज्या प्रकारे माता लक्ष्मीला प्रसन्न करतो, माता लक्ष्मी स्थिर राहणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, लक्ष्मी येण्याचे मार्ग हे खूप कमी असतात, परंतु लक्ष्मी जाण्याचे मार्ग हे खूप जास्त असतात. त्यामुळे हे धणे तुम्हाला त्यांच्या पॉकेटमध्ये, खिशामध्ये ठेवायला लावायचं आहे. तसेच आपण आपल्या पतीवरून उतरवलेले धणे जे आहेत त्यातील थोडे धणे घ्या, मुलांवरून थोडे धणे घ्या आणि ते जे धणे आहेत ते तुम्हाला तुमच्या घरातील झाडाची जी कुंडी असते त्या मातीमध्ये ते पेरायचे आहेत. ज्या प्रकारे ही धण्यांची वाढ होते त्याच प्रकारे आपल्या मुलांची, पतीची प्रगती होते असं म्हटलं जातं. त्यामुळे हे धने तुम्हाला पेरायचे आणि त्याची कोथिंबीर तयार झाल्यानंतर तुम्ही ती स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता. त्यानंतर बघा, देवघरामध्ये शिल्लक असलेले जे धणे असतील किंवा पतीवरून मुलांवरून ओवाळलेले जे धने शिल्लक असतील तर ते सगळे धने गोळा करायचे आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये वापरायचे आहेत. तर अशा पद्धतीने या मुठभर धण्यांचा उपाय तुम्हाला उद्या दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही नक्की आवर्जून करा, याचे तुम्हाला नक्कीच 100% परिणाम बघायला मिळतील. चला तर मग अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती जर आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.